हमेशाच आपल्याला दुपारच्या जेवणामध्ये काय कोणती भाजी बनवायची, पातळ कोणती, सुकी कोणती, कशी बनवायची असा आपल्याला प्रश्न पडत असतो. रोजच्या जेवणामध्ये तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येत असतो. तर आज आपण कारलं तसं म्हटलं तर कुणाला नको असतं, पण जर तुम्ही या पद्धतीने भरली मसाले कारल्याची रेसिपी केली तर अगदी सगळेच बोटं चाटून चाटून एक म्हणता दोन भाकरी कधी खातील तपासही लागणार नाही. छान थंडी पडलेली आहे आणि थंडीमध्ये शापूची भाजीसुद्धा खाणं आरोग्यासाठी फायदेशीर असतं. तर चला पटकन कशी बनवायची थाळी ते बघूया. तर इथे मी कारली घेतलेली आहे. कारली चिरून पाण्यामध्ये ठेवली होती. नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी गरम झालं की मग त्यामध्ये लिंबू, हळद आणि एक चमचा मीठ घालून घ्यायचं. पहिलं पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग हे साहित्य आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. पळीने पाणी आपल्याला ढवळून घ्यायचं आणि त्यानंतरनं पाण्यामध्ये ठेवलेली कारली जी आहे ती इथे नितळून घ्यायची. कारल्यांना मध्ये असा काप दिलेला आहे. जर बी कडक असेल तर बी काढून घ्या आणि नसेल तर बी नाही काढलं तरी चालेल. फक्त आपल्याला काय करायचं आहे, पाच ते सात मिनटं गॅस मोठा ठेवायचा आणि झाकण ठेवून आपल्याला ही कारली वाफवून घ्यायची. कारली आपल्याला फक्त पन्नास टक्के शिजतील एवढीच आपल्याला ही वाफवून घ्यायची. पूर्ण कारली इथे शिजून घ्यायची नाही. त्यानंतर काय करायचं आहे, गरम पाण्यातून काढून कारलं गार पाण्यामध्ये घालायचं आणि लगेच आपल्याला नितळून घ्यायचं. म्हणजे कारल्याची शिजण्याची जी प्रोसेस आहे ती थंड पाण्यात घातल्यामुळे लगेच थांबली जाते. इथे मी छोटी वाटी म्हणजे आपले जे पोहे खायचा चमचा असतो अगदी ते तीन किंवा साडेतीन भरतील एवढं मी मोहरी घेतलेली आहे. मोहरी आपल्याला इथे भाजून घ्यायची. मोहरी भाजून झालेली आहे. मसाल्यासाठी आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो आणि खोबरं घेतलेले आहे. धने, जिरे, बडीशेप घेतलेली आहे, खसखस घेतलेली आहे, पांढरं तीळ घेतलेलं आहे, दोन बेडगी मिरच्या आणि खडा मसाला मी इथे वाटणासाठी घेतलेला आहे. जरासा वेगळं वाटण बनवून आपण इथे कारल्याची भाजी बनवतोय, त्यामुळे वाटणसुद्धा आपण वेगळ्याच पद्धतीने जरासा बनवून घेतलेलं आहे. मसाला आपल्याला इथे चांगला भाजून घ्यायचा आहे. कोरडा मसाला कोरडाच भाजून घ्यायचा म्हणजे बारीक वाटला जातो आणि त्यानंतर ओला मसाला भाजून घ्यायचा. म्हणजे कोरडा आणि ओला, ओल्यामध्ये काय येतं, कांदा, टोमॅटो येतो, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या हे सगळं ओल्या मसाल्यात येतं आणि कोरड्या मसाल्यामध्ये धने, जिरे जे आपण घेतलेले खोबरं सकट ते कोरड्या मसाल्यामध्ये येतं. तो आपल्याला दोन्ही वेगवेगळं भाजून घ्यायचं. कांदा टोमॅटो भाजताना काय करायचं, त्यामध्ये अर्धा चमचाभर मीठ घालायचं म्हणजे कांदा टोमॅटो पटकन शिजलाही जातो आणि व्यवस्थित परतलाही जातो. तर इथे मसाला आपला चांगला भाजून झालेला आहे. मसाला थंड करायला ठेवायचा. थंड झाला की मग आपण मिक्सरला वाटून घ्यायचा. लक्षात ठेवा, मसाला गरम असताना तुम्ही कधीही ही गरम गरम मिक्सरला वाटू नका, नाहीतर भांड्याचं जे झाकण असतं ते फटकने असं वर उडलं जातं आणि रिस्की असतं आपल्या लागण्या बिगण्याचं. इथे मसाला कोरडा पहिला वाटून घ्यायचा म्हणजे चांगला बारीक होतो आणि नंतर ना त्यामध्ये ओला मसाला आणि पाणी घालून आपल्याला हा बारीक बारीक असा हा मसाला इथे वाटून घ्यायचा. मसाला आपला इथे बारीक असा वाटून तयार झालेला आहे. त्यानंतर ना आपण इथे मोहरी वाट मोहरी वाटून घ्यायची. आता मोहरी बारीक वाटायची नाही, तर अशी जरासा तिच्या मोठी पण राहिली पाहिजे किंवा मोहरीची डाळ अशी दिसली पाहिजे. तर इथे मोहरी वाटून झालेली आहे. नंतर ना मसाला मोहरी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे मी किसून आणि दोन ते अडीच चमचे आपल्याला चिंचची आणि गुळाची जी कोहळ असतो तो घ्यायचा, कोथिंबीर घ्यायची, वाटलेला मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. नंतर ना हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर, जिरी पावडर, आपला घरगुती जो मसाला असतो तो मसाला यामध्ये घालून घ्यायचा. मीठ घालायचा आणि मसाला सगळा आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचा. इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट जो आहे ना तो जास्त बारीक असा करायचा नाही, थोडासा मोठा ठेवायचा आणि तो यामध्ये घालायचा. नंतर ना मसाला मिक्स करून झाला की आपल्याला कारल्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा या पद्धतीने. आज आपण इथे भरली कारल्यांचा मसाला इथे बनवतो, त्यामुळे कारल्यांमध्ये मसाला चांगला असा व्यवस्थित भरून घ्यायचा. कारल्यांमध्ये मसाला आपला भरून तयार झालेला आहे. यामुळे काय होतं, कारल्याची जी चव असते ती खूप छान लागते. कढईमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं, यामध्ये आपल्याला मोहरी घालायची, जिरी घालायची, थोडासा हळद, हिंग आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं. कोथिंबीर घालायची तेलामध्येच, म्हणजे कोथिंबीर हिरवी राहते. आणि भरलेली कारली आपल्याला यामध्ये तेलामध्ये ठेवून घ्यायचं. थोडासा शिल्लक राहिलेला मसाला होता तो सुद्धा मी यामध्येच घालून घेतलेला आहे. व्यवस्थित कारली आपल्याला तेलामध्ये चांगली हलवून घ्यायची आणि व्यवस्थित परतून सुद्धा घ्यायची. हलक्या हाताने हलवायची म्हणजे मसाला पडला जाणार नाही. थोडंसं झाकण ठेवायचं म्हणजे चांगले तेलामध्ये परतली जातात आणि थोडीशी तेलामध्ये परतून ती शिजलीसुद्धा जातात. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी कारली परतली गेलेली आहे. नंतर ना आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता इथे आपल्याला जास्त पातळ बनवायचं नाही आहे किंवा जास्त सुकंसुद्धा बनवायचं नाही आहे. आपल्याला भाकरीबरोबर सुद्धा हे खाता आलं पाहिजे आणि भाताबरोबर सुद्धा आपल्याला याचा रसा खाता आला पाहिजे. आता इथे मी झाकण ठेवलेलं नाही कारण कारली आपली बहुतेक उकडून घेतली तेव्हासुद्धा ती शिजली होती, तेलामध्ये परतली तेव्हा सुद्धा ती शिजली होती. झाकण न ठेवताच आपल्याला दहा मिनटं रसा उकळता ठेवायचा. छान तरी आलेली आहे आणि मस्त घट्टसर असा आपला इथे कारल्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता घेणार आहे शापूची भाजी.
तेल गरम करायला ठेवलं होतं दोन पळ्या, त्यामध्ये फक्त जिरी घालायची. जिरी घातली की भरपूर असा ठेचलेला लसूण आपल्याला घालायचा आहे, हिरव्या मिरच्या चिरून घालायच्या आणि नंतरनं म मुगाची डाळ मी इथे भिजून घेतली होती. साधारणतः दोन तीन तास अगोदर किंवा रात्रीची तुम्ही मुगाची डाळ भिजवली तरी छान भिजली जाते. ती घालून घ्यायची आणि तीसुद्धा तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. नंतर ना बारीक चिरलेली शापूची भाजी घालून घेतलेली, व्यवस्थित ताजी फ्रेश अशी निवडून धुवायची, नितळून घ्यायची आणि मग चिरायची. चिरल्याच्या नंतर ना भाज्या कोणत्याच धुवायच्या नाही. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि झाकण ठेवायचं. झाकण किती वेळ ठेवायचं? फक्त पाच मिनटं झाकण ठेवायचं. पाच ते सात सात मिनटं, याच्यापेक्षा जास्त वेळ झाकण अजिबात ठेवायचं नाही. जास्त वेळ जर तुम्ही झाकण ठेवलं आणि मग भाजी शिजवली तर भाजीचा कलर जो आहे ना तो पूर्ण बदलला जातो, असा हिरवागार कलर राहत नाही. थोडीशी ओलसर असली तरी झाकण न ठेवताच आपल्याला ती सुकी करून घ्यायची. बघू शकता छान चटपटीत अशी कलर न बदलता मुगाची डाळ आणि फोडणी देऊन, लसणाची फोडणी देऊन आपली इथे शापूची भाजी बनवून तयार झाली. भात भाकरी आपण नेहमीप्रमाणे जसं बनवतोय अगदी तसंच मी इथे बनवलेलं आहे. नेहमीच मी तुम्हाला आपल्या थाळीच्या रेसिपीमध्ये भात भाकरी दाखवत असते, आज दाखवली नाही कारण आपला व्हिडिओ मोठा होऊ शकतो म्हणून. भात नेहमीप्रमाणेच आपण इंद्रायणी तांदळाचा असा लावून घेतलेला आहे. गरमागरम गरमागरम मऊसूद अशी भाकरी, मसाला भरलेलं कारलं आणि शापूची भाजी तोंडी लावायला मस्त लोणचं. तर थाळी कशी वाटली कमेंट.